नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारचे आजचे मंत्रिमंडळ निर्णय अनेक निर्णयाचा धडाका, पदोन्नती धोरण, सानुग्रह अनुदान व इतर निर्णय घेतलेले आहेत. तर काय आहे सविस्तर निर्णय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेललासुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर पहा, राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय थोडक्यात. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार. मेंढपाळ लाभार्थींना रक्कम थेट खात्यात जमा करणार. पशुसंवर्धन विभाग, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान, अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख, अपंगत्वासाठी पाच लाख. सार्वजनिक आरोग्य, शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार. मदत व पुनर्वसन विभाग, दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी पदोन्नतीसाठी आरक्षण धोरण जाहीर. बृहन्मुंबई न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका भाडेतत्वावर. अंबड तालुक्यात एम I D सीसाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.